टाळघोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती.
पांडुरंगी जाहलाओ चंद्रभागा तीर, चालला नामाचा गजर.
Ninety four point three my F ची मी आहे Rj Akanksha.
Ninety four point three my F एमची me R J Rasika आणि आज आपण आलो आहोत छोटा पंढरपूर येथे.
छोटा पंढरपूर. टाळ मृदुंगाचा गजर करत प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीला भक्तांचा जो महापूर आहे तो आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या विठ्ठल म्हणजेच पंढरीच्या राजाकडे सोलापूरच्या जवळ असणाऱ्या पंढरपूरकडे जाण्यासाठी निघतं. आणि असंच नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरती सुद्धा एक ठिकाण आहे ज्याला म्हटलं जातं छोटं पंढरपूर, जे सुद्धा अत्यंत फेमस आहे आणि ज्या ठिकाणी आज आपण येऊन पोहोचलोय.
छत्रपती संभाजीनगर शहरालगत असणाऱ्या छोट्या पंढरपुरात श्री विठ्ठल रखुमाईचं प्राचीन मंदिर जे आहे ना, ते पंचक्रोशीतील भाविकांचं श्रद्धास्थान आहे. आणि असं म्हटलं जातं की साक्षात विठ्ठल रखुमाईच्या पदस्पर्शाने आपलं छोटं पंढरपूर अगदी पावन झालेलं आहे आणि अशी आख्यायिका अगदी सगळीकडे प्रसिद्ध आहे. प्राचीन मंदिर, विलोभनीय मूर्ती, एम I D C परिसर उदयाला येण्यापूर्वी दाट झाडी काटेरी वृक्षांच्या भोवती हरवण्याच्या वाटेवर असणाऱ्या प्राचीन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धार लगतच्या वडदगाव पंढरपूर वाळूज परिसरातील दानशूर भक्तांच्या पुढाकारातून सन एकोणीसशे चौसष्ट मध्ये सर्वप्रथम करण्यात आला. मंदिरातील गाभाऱ्यात श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती हुबेहूब मोठ्या पंढरपुरातील मूर्तीप्रमाणे दिसते. मंदिर सभागृहामध्ये देवदेवतांची मूर्तिशिल्पे असून मंदिराच्या कळसापर्यंत अनेक मूर्तिशिल्पांची सुंदर रंगरंगोटी करण्यात आली आहे. तसेच मंदिराच्या बाहेरून संतांची मूर्तिशिल्पे आहेत. कालांतराने सन एकोणीसशे पंच्याऐंशी दरम्यान परिसरात दाखल झालेल्या एम I D सीमुळे गावाची भरभराट होत गेली. भक्तांचा लोंढा वाढत गेला. दरम्यान मंदिराचा नव्याने जीर्णोद्धार करण्यात आला आणि आज दिसणारे मंदिर त्याच काळात उभारण्यात आल्याचे गावकरी नेहमी सांगतात.
जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, अशा प्रकारच्या अनेक अभंगांतून तसेच पुरातन दाखले देऊन आजही प्रति पंढरपूर म्हणून नावारूपास आलेल्या प्राचीन छोट्या पंढरपुराबाबत गावातली जुनी जाणकार मंडळी सांगतात की पुंडलिकाच्या भेटीसाठी निघालेल्या विठ्ठल रुक्मिणी यांना मोठ्या पंढरपुरातील चंद्रभागा नदी तीरासारख्याच छोट्या पंढरपुरातील दक्षिण वाहिनी खाम नदीचा त्या काळाचा रम्य परिसर दृष्टीस पडला. परिसराचं सौंदर्य मोठ्या पंढरपुराप्रमाणे साम्य पाहून साक्षात विठ्ठलांनाही या ठिकाणी काही काळ विश्रांती करण्याचा मोह आवरता आला नाही. त्यानंतर ते पुढे मार्गस्थ झाले. ज्या ठिकाणी उभं राहून विठ्ठल रुक्मिणी यांनी सुंदर रम्य परिसराची पाहणी केली त्याच ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणींच्या चरणांच्या पाऊल खुणा उमटल्या होत्या. त्यामुळेच छोटं पंढरपूर उदयाला आलं असं इथले गावकरी सांगतात. देव दिसे ठाई ठाई,
भक्तलीन भक्तापायी, सुखालाही आला याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर.
सुखालाही आला याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर.